शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी अखेर आनंदाची बातमी देखील आलेली आहे. सर्व बातम्या पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब न केल्यामुळे रोजचे रोज अपडेट पाहायला मिळत नाहीये, त्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. आता पीक विमा तसेच नुकसान भरपाई बाबत सविस्तर अपडेट पाहणार आहोत. कोणते जिल्हे आहेत ते देखील पाहूयात. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेतून प्रोत्साहनपर लाभ योजनेत सुमारे चौदा लाख खातेदारांना पाच हजार एकशे सव्वीस कोटी रकमेचे वाटप. सध्याची स्थिती आता पुन्हा नवीन बदलामध्ये पाच हजार दोनशे सोळा कोटी रक्कम. नुकसान झाले तर एक लाख शेतकऱ्यांना मिळेल भरपाई. जिल्ह्यात एक लाख हेक्टरपेक्षा अधिक जमीन संरक्षित. आता शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी म्हणजे आता इथून पुढे जर काही कारणास्तव नुकसान झाले तर आता शेतकऱ्यांना एक लाख शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. कारण की सध्या स्थितीला जिल्ह्यामध्ये एक लाख हेक्टरपेक्षा अधिक जमीन आता संरक्षित झालेली आहे. पीक विमा देखील काढलेला आहे. पीक कर्जासंदर्भातील सर्वात मोठी अपडेट. पीक कर्जासाठी शेतकऱ्यांच्या चार महिन्यांपासून एरजरा, केवळ तीन प्रकरणे निकाली. सध्या जर पाहायला गेलं तर पीक कर्ज जास्त जोमामध्ये वाटप सुरू नाही असंच चित्र आपल्याला राज्यभरात दिसत आहे. कारण की शेतकऱ्यांच्या चार महिन्यांपासून एरजरा आपल्याला बहुतांश ठिकाणी पाहायला मिळत आहेत. हा प्रश्न शेतकऱ्यांचा केव्हा सुटेल याकडे देखील शेतकऱ्यांचे लक्ष लागल्याचं चित्र आहे. सर्वात मोठी बातमी आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ कायमस्वरूपी राहणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. आता महिलांना यामध्ये दीड हजार रुपये महिन्याला मिळणार आहेत. याचा लाभ आता कायमस्वरूपी सुरू राहणार असल्याचं सांगण्यात येत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी असं सांगितलेलं आहे. त्यांनी भाषण करते वेळेस अशा प्रकारची अपडेट देखील दिलेली आहे. यामुळे महिला वर्गामध्ये आता मोठ्या प्रमाणात आनंदाचे वातावरण आहे. हप्ता देखील लवकरच मिळणार. सर्वात मोठी आनंदाची देखील बातमी आहे. ई केवायसी तात्काळ करा, अन्यथा भरपाई मिळणार नाही. ई केवायसी केली की लवकरच तुम्हाला मदत मिळेल. आता काही जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप देखील सुरू होणार आहे. जिल्हे पात्र बहुतांश झालेले आहेत. आता कोणते जिल्हे आहेत ती यादी देखील आपण पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा. सबस्क्राईब अजून केलं नसेल तर करू शकता. ई केवायसी तात्काळ करा, अन्यथा भरपाई मिळणार नाहीये. त्यासाठी ई केवायसी करणे गरजेचे राहील. देशभरात कापसाच्या पेरणी क्षेत्रात सोळा पॉईंट तीनशे त्रेसष्ट लाख हेक्टरची घट, नेमकं कारण काय असा प्रश्न उपस्थित. सध्या जर पाहायला गेलं तर खरीप हंगामामध्ये संपूर्ण देशभरात सध्या स्थितीला कापसाचे पेरणी क्षेत्र तब्बल सोळा पॉईंट तीनशे त्रेसष्ट लाख हेक्टरने घटलेले आहे. सध्या स्थितीला यासाठी मोठे कारणे देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. रोगराईचा प्रादुर्भाव देखील मोठ्या प्रमाणामध्ये पिकांवर पाहायला मिळत आहे. तसेच कमी दर भेटत असल्यामुळे सध्याचे चित्र आहे.
चारशे सत्तावीस कोटींचा पीक विमा अखेर मंजूर झालेला आहे. जिल्ह्यांची यादी देखील आलेली आहे. आता शेतकऱ्यांना ज्याची प्रतीक्षा होती ती प्रतीक्षा संपली असंच म्हणावं लागेल, कारण की पीक विमा यादीमध्ये आता नवीन जिल्ह्यांचा देखील समावेश झालेला आहे. माग या मागच्या वेळेस आता नाशिक जिल्ह्याचा देखील समावेश पाहायला मिळत होता. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी देखील नाशिक जिल्ह्याला मदत मिळणार असल्याचं सांगण्या सांगितलेले होते. तसेच मागच्या वेळेस अमरावती जिल्ह्याला देखील मदत मिळणार आहे, तर बुलढाणा जिल्हा देखील यामध्ये पात्र असल्याचं सांगितलेलं होतं. या जिल्ह्यांना देखील कोटी रुपयांमध्ये मदत मिळणार आहे. तर पुढील जिल्ह्यांची यादी आलेली आहे. पहिला जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या खात्यात आता लवकरच पीक विमा जमा झा होणार आहे. पीक विमा मंजूर देखील झालेला आहे. दुसऱ्या क्रमांकावर जिल्हा पाहायला मिळत आहे मराठवाड्यातीलच आहे, तो म्हणजे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या खात्यात त्वरित रक्कम जमा होणार आहे. तिसरा जिल्हा आहे बुलढाणा जिल्हा. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात देखील रक्कम येणार आहे. राहिलेल्या जिल्ह्याबाबत अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत. त्यापूर्वी सर्वात मोठी बातमी आहे राजकारणासंदर्भात. एक हजार पाचशे रुपयांची लाच देऊन महाराष्ट्र विकायला देणार का उद्धव ठाकरे? एकनाथ शिंदे मोदींसमोर सरपटणारे मांडूळ. सर्वात मोठी टीका ही उद्धव ठाकरेंनी केलेली आहे. याबाबत तुमचे मत काय, कमेंट नक्की करा. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी तसेच महिलांसाठी देखील दिलासादायक बातमी. लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता सोबत नमो शेतकरी योजनेचा देखील चौथा हप्ता वितरित करण्याची शक्यता. आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता लवकरच महिलांच्या खात्यात होणार आहे. थेट महिलांना आता तीन हजार रुपयांचा लाभ मिळणार आहे. शेतकरी महिला असो किंवा कोणतीही महिला असो यांना आता याचा लाभ मिळणार आहे. त्यातली त्यात नमो शेतकरी योजनेचा देखील हप्ता दिला जाऊ शकतो असा अंदाज सांगण्यात येत आहे. आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता जर दिला तर शेतकऱ्यांसहित महिलांना देखील मोठ्या प्रमाणामध्ये दिलासा मिळेल, कारण की सध्या स्थितीला बहुतांश शेतकरी याच्या प्रतीक्षेत आहेत. आता सरकार काय निर्णय घेतं याकडे देखील लक्ष लागलेले आहे. पीक कर्ज वाटपाची कासव गती, शेहेचाळीस टक्के शेतकऱ्यांना कर्ज, बँक बँकांची उदासीनता यासाठी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांमधून नाराजीचे सूर देखील दिसून येत आहेत, कारण की सध्या स्थितीला पीक कर्ज वाटपाची गती मंदावल्यासारखं चित्र आहे. कारण सध्या स्थितीला शेहेचाळीस टक्के शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळाले असल्याचा दावा सांगण्यात येत आहे. सध्या स्थितीची ही परिस्थिती आहे. त्यातली त्यात शेतकऱ्यांना अपेक्षा होती की यावेळेस तरी संत गतीने मिळणार नाहीये, लवकरात लवकर मदत देखील मिळेल, त्यासोबत पीक कर्ज मिळेल, परंतु शेतकऱ्यांना त्या प्रकारे मिळालेले नाही. सर्वात मोठी बातमी, एक लाख बत्तीस हजार शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान निधीची प्रतीक्षा, एक लाख सहा हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा, शेतकऱ्यांची चौकशीसाठी धावपळ. आता ई केवायसी न केल्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम देखील जमा होत नाहीये, तर शेतकऱ्यांना आता ई केवायसी करण्याचे देखील आदेश देण्यात आलेले आहेत, कारण की आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता केव्हाही जाहीर होऊ शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्हाला ई केवायसी करायची आहे, जेणेकरून नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये याचा लाभ तुम्हाला मिळेल.
रब्बी पीक विमा मोबदल्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षाच, काहींना मिळाली रक्कम तर अनेकांच्या खात्यात दमडी नाही, कृषी विभागाकडे मदतीची मागणी. आता काहींना वाटप झालेले आहे, काही शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम येत आहे, परंतु सध्या स्थितीला काही शेतकऱ्यांच्या अशा प्रतिक्रिया आहेत की आम्हाला अजून मदत मिळालेली नाहीये. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा व तालुका नक्की कमेंट करून कळवा, त्याबाबत काय अपडेट असतील आपण नक्की कळवत जाऊ. सध्या स्थितीला रब्बी पीक विमा तसेच मोबदल्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा आपल्याला दिसून येत आहे. ही रक्कम काहींना मिळालेली आहे, परंतु काही शेतकरी अजून बाकी आहेत, त्यांच्या खात्यात दमडीही जमा झाली नाही असे आरोप देखील शेतकऱ्यांनी लावलेले आहेत. कृषी विभागाकडे आता मदतीची मागणी शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. कांद्याच्या दराबाबत छोटीशी अपडेट आहे. पुणे या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त तीन हजार पाचशे रुपयांपर्यंत मिळत आहे बाजारभाव, तसेच सरासरी दर हा दोन हजार सहाशे पन्नास रुपयांपर्यंत आहे. तर कमीत कमी दराचा विचार केला तर एक हजार आठशे रुपये आहे. तर आवक एक हजार बारा हजार सातशे अठरा क्विंटलपर्यंत आलेली होती. म्हणजे एकंदरीत विचार केला तर आवकेमध्ये दिवसेंदिवस वाढ आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र कांद्याचे दर झपाट्याने वाढत चाललेले आहेत, तीन हजार पाचशे रुपयांपर्यंत दर मिळत आहे. सर्वात मोठी बातमी आहे, पाच वर्षे आता शेतकऱ्यांना मिळणार मोफत वीज, शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. मुख्यमंत्री बळीराजा वीज योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात लाभ होणार आहे. साडेसात एच पी पर्यंत कृषी पंपांना लाभ देखील मिळणार आहे. आता ही वीज जर पाहायला गेलं तर पाच वर्षे शेतकऱ्यांना मोफत मिळणार असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, कापूस सोयाबीन अर्थसहाय्यासाठी प्रति हेक्टरी पाच हजारांचे अनुदान, ई पीक पेरा नोंदणी असणारे सर्व शेतकरी लाभार्थी, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली माहिती. आता कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, दिलासादायक बातमीच म्हणावं लागेल, कारण की आता प्रति हेक्टरी पाच हजार रुपयांचे अनुदान मिळणार आहे. यामध्ये ई पीक पेरा नोंदणी तसेच सर्व शेतकरी लाभार्थी आहेत ज्यांनी ई पीक पेरा नोंदणी केलेली आहे यांचा समावेश आहे. तसेच कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी अशा प्रकारची माहिती देखील दिलेली आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पेरा नोंदणी केलेली असेल ते सर्व शेतकरी यामध्ये लाभार्थी ठरणार आहेत, एकही शेतकरी सुटणार नाहीये. हे देखील शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या. जर तुमच्या खात्यात रक्कम आलेली नाहीये तर तुम्ही शहरी भागात जाऊन नंतर तपासा, ज्याही वेळेस मदत आता मिळेल त्यावेळेस तुम्ही लक्षपूर्वक याकडे लक्ष नक्कीच द्या, असे आदेश देखील देण्यात येत आहेत. तसेच कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी माहिती देखील दिलेली आहे. सर्वात मोठी बातमी आहे ती म्हणजे आता पावसासंदर्भात राज्यातील पावसाचा जोर ओसरतोय. राज्यामध्ये आता पुन्हा एकदा खंडाची चाहूल पाहायला मिळणार आहे. काल दिलेल्या अंदाजानुसार आपल्याला वातावरण राज्यात पाहायला मिळालेलं आहे. आता सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर राज्यातील बऱ्याच भागात उघडीप पाहायला मिळू शकते. तसेच आता सध्या स्थितीला वातावरणात बदल देखील पाहायला मिळणार आहे. रोजची रोज हवामानाचे अपडेट जर पाहायचे असेल तर हवामान अंदाज टू पॉईंट झिरो या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला त्या सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून त्या चॅनलवर रोजची रोज हवामानाचे अपडेट तुम्हाला पाहायला मिळेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.